आणि आता बातमी आहे भारत-चीन सीमेवरून. चीनचं सैन्य डोकलामधून मागे हटणार नाही. बीजिंगमधल्या राजदूतांच्या परिषदेमध्ये चीननं हा भारताला इशारा दिलेला आहे. भारतानं आपली स्थिती समजून घ्यावी, चीन जास्त वाट पाहणार नाही असा इशारा चीननं भारताला दिलेला आहे. प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमकं काय म्हटलंय चीननं?
अमोल, खरं तर चीनचा हा धमकीबाजा इशाराच आहे, कारण गेल्या महिनाभरापासून डोकलाममध्ये या पद्धतीनं वाद सुरू आहे. तीन देशांच्या मधली ही स्थिती जी आहे ती अजूनही कायम आहे. भूटानमधला जो डोकलाम परिसर आहे त्या ठिकाणी चीननं रस्ता बनवण्यास सुरुवात केलेली होती आणि साहजिकच भूटानच्या सुरक्षेची जबाबदारी जी आहे ती इंडियन मिलिटरीकडे आहे, भारतीय लष्कराकडे आहे आणि त्यामुळं हे हा रस्ता बनवण्यास भारतीय लष्कराने विरोध केलेला होता. जवळपास महिनाभरापासून या, या सगळ्या प्रश्नावरून केवळ इशारे दिले जात आहेत. मात्र काल चायनामध्ये जी परिषद झालेली आहे ती अतिशय महत्वाची आहे, कारण जे युनोमधले पाच स्थायी सदस्य आहेत देश सुरक्षा परिषदेचे, त्या देशांची ही राजनैतिक परिषद होती आणि त्याच्यामध्ये चायनानं आपला स्टँड क्लिअर केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की या डोकलामच्या प्रश्नावरून आम्ही मागे हटणार नाही, आमचे सगळे पथकं जी आहेत ते आम्ही संयमानं वाट बघतोय, पण आमचा संयम कधीही तुटू शकतो आणि आम्ही अनिश्चित काळासाठी शांत बसणार नाही. एक प्रकारे भारताला हा इशारा आहे आणि त्यामुळे आता भारताकडून या संदर्भात नेमकी काय भूमिका जाहीर केली जाते हे पाहणं महत्वाचं आहे. लवकरच बीजिंगमध्ये जे ब्रिक्स देश आहेत त्या ब्रिक्स देशांच्या एन एस एची म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची एक बैठक होणार आहे आणि भारताकडून कदाचित त्याच्यामध्ये अजित डोभाल जे आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत ते सहभागी होणार आहेत. त्यामुळे त्यावेळी नेमकं काय होतं आणि चायनाच्या या भूमिकेला काय उत्तर दिलं जातं हे पाहणं महत्वाचं असतं.